एम डी विक्री करणारे दोन पुरुष आरोपींना अटक, एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना गोपनीय माहिती मिळाली की साहिल उर्फ विवेक अनिल गांगुर्डे व अमित उर्फ अभि नितीन पाटील, नाशिक हे स्वतःच्या फायद्यासाठी बेकायदेशीररित्या मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ स्वतःच्या कब्जात बाळगून विक्री करण्याकरिता हनुमान मंदिराजवळ अंबड लिंक रोडवर पवननगर नाशिक येथे येणार असल्याची माहिती मिळाल्याने सदर आरोपींना पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी कौशल्य वापरून शिताफीने आरोपीस पकडून त्यांच्याकडून नऊ पूर्णांक पाच ग्रॅम वजनाचा मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ पंचेचाळीस हजार रुपये किमतीचा व इतर मुद्देमाल एक लाख बत्तीस हजार दोनशे तीस रुपये, मोबाईल व रोख रक्कम असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नमूद आरोपी विरुद्ध अंबड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्यांचा पुढील तपास अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस करीत आहेत. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सचिन चौधरी, विशाल पाटील, रंजन बेंडाळे, देवकिसन गायकर, संजय तांडणे, भारत हंबाळे, सौंदाणे, गणेश वडजे, बाळासाहेब नांद्रे, योगेश सानप, चंद्रकांत बागडे, अविनाश फुलपगारे, अर्चना भड, अंमली पदार्थ विरोधी पथक, गुन्हे शाखा, नाशिक शहर यांनी सदरची कामगिरी केली आहे. शेवटी प्रश्न एकच, एवढ्या मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ नाशिकला येतो कुठून? यांच्या मुख्य म्होरक्याच्या मुसक्या कधी आवळणार? कारण गुन्हेगारीचे मुख्य कारण हेच नशा आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.